कष्टमय प्रवासाचा यशस्वी समारोप. श्री दिपक दाजी चिपळूणकर यांचा सेवानिवृत्ती सत्कार समारंभ. ग्रामविकासात मोलाचं योगदान देणारे आणि निस्वार्थी सेवा देणारे श्री दिपक दाजी चिपळूणकर यांची सेवानिवृत्ती ग्रामस्थांसाठी एक प्रेरणादायी घटना ठरली आहे. त्यांच्या 3 दशकांहून अधिक काळाच्या शासकीय सेवेला आणि ग्रामविकासातील भरीव योगदानाला गौरवण्यासाठी निवी गावातील नागरिकांनी भव्य सत्कार समारंभाचं आयोजन केलं आहे. ग्रामविकासाची दीपमाळ श्री चिपळूणकर यांची कारकीर्द. श्री दीपक चिपळूणकर यांनी 17 मार्च 1990 रोजी शासकीय सेवेत प्रवेश केला आणि 26 मार्च 1990 रोजी रोहा पंचायत समितीत रुजू होऊन आपली कारकीर्द सुरू केली. प्रारंभी घोसाळे ग्रामपंचायत अंतर्गत ताबडी व वाली या ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण कार्य केलं. नंतर 1993 ते 94 या कालावधीत त्यांनी येरळ, तिसा, चिंचवली ग्रामपंचायतीच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या. 1996 साली त्यांनी धाटाव ग्रामपंचायतीत कार्यरत राहून वाशी, रोड बुद्रुक आणि चणेरे ग्रामपंचायतीच्या व्यतिरिक्त अंतर्गत चार्ज हा त्यांनी स्वीकारला. त्यांच्या कामकाजातील अचूक नियोजन आणि निस्वार्थ वृत्तीमुळे त्या क्षेत्रात शाश्वत विकास घडवून आला. धाटाव ग्रामपंचायतीचे सुवर्ण दिवस. 2006 ते 2024 या काळात धाटाव ग्रामपंचायतीने अनेक राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त केले. माजी सभापती भाईसाहेब पाशीलकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री चिपळूणकर यांनी जलसंधारण, रस्ते बांधणी, पाणी पुरवठा योजना आणि विविध सामाजिक उपक्रम राबवले. यांच्या काळातील ग्रामविकास हा अनेक गावांसाठी आदर्श ठरला आहे. सेवानिवृत्तीनंतरचा नवीन अध्याय. सेवानिवृत्तीनंतर या टप्प्यावर श्री चिपळूणकर यांचे कुटुंबीय आणि ग्रामस्थांचा विश्वास असा आहे की त्यांच्या पुढील जीवनप्रवास सुखद आणि प्रेरणादायी ठरेल. त्यांचे अनुभव आणि कार्यतत्परता याचा लाभ पुढील पिढ्यांना मार्गदर्शक ठरेल.
गुण ओळखले मला माहित नव्हतं, पण भाईंनी बोलले नाही म्हणून मी आले. मला घरातून खूप विरोध होता, पण भाईंनी सुद्धा त्यांना सांगितलं की चिपळूणकर तुम्ही थांबा, मॅडमना बाहेर काढा. आणि म्हणून मी राजकारणात, बापाला आपली काळजी काय असते हे याच्यात की आता हे निवृत्त झाले म्हणजे काय झालं किंवा हे आता रिटायर झाले त्यांचं पुढचं कसं आयुष्य जाईल, म्हणून त्या काळजीने त्यांनी विचारलं. खूप भरून आलं तेव्हा सुद्धा भाईंकडे गेल्यानंतर, पण आम्ही आशीर्वाद घेतले, आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिले तेव्हा आम्हाला दोघांनी खूप बरं वाटलं. म्हणजे एवढंच सांगेन की खरंच माणूस कसा असतो ते भाईंच्याकडून आम्ही शिकलो आणि भाईंच्या ते छत्रछायाखाली ते तयार झाले. त्याच्यामुळे कधी भाई कुठे पुण्या इथे अलिबागला जायचे, माझ्या दरवाजासमोर गाडी गेट समोर थांबवणार, वरती पाठवणार, पेपर घेणार, सह्या करत अलिबागला जाणार, परत येताना घेऊन येणार. म्हणजे असा कार्य करणारा कुशल माणूस त्यांना लाभला. खरोखरच भाईंना मी खूप धन्यवाद देते. त्यांच्या माझं त्यांच्या चरणी मी नतमस्तक होते. तसंच तुम्ही सगळ्यांनी सुद्धा आज आलात आणि आम्हाला खूप आमच्या प्रोत्साहन दिलात, आमच्या कार्याला प्रोत्साहन दिलात. आज चिपळूणकर साहेब निवृत्त होतात म्हणजे नाही की आपल्यातून कमी होत आहेत असं काही नाही, उलट त्यांचं कार्य अजून अजरामर चालू राहणार आहे आणि ते असंच चालू ठेवतील, कारण ते नेहमी बोलतात की मी करणार आहे काम. खरोखर त्यांनी काम करावं. मला सुद्धा कुठेही पुढे जायचं असेल तर त्यांनी कधी मी म्हणाले की आज मला ह्या क्षेत्रात काम करायचं आहे कर. मी राजकारणात म्हटलं ना, भाईंनी त्यांना सांगितलं आणि मला त्यांनी सोडलं, त्याच्यानंतर त्यांनी मला कधी विचारलं नाही तू कुठे चाललीस काय, फक्त घरातलं सगळं व्यवस्थित करून जायचं. जसं म्हणतात ना, मगाशी गुणाजी पोटपोडे बोलले की एका रथाची दोन चाकं आहेत, तर ती व्यवस्थित चालली तर ते सगळं संसार व्यवस्थित चालतं. तसं आमचं की कधी त्यांनी मला अडवलं नाही किंवा मी त्यांना अडवली नाही की तुम्ही कुठे चाललात काय. दोघांनी एकामेकाला साथ दिली आणि आजपर्यंत इथपर्यंत आलो, इथपर्यंत पोहोचलो. याच्या पुढे सुद्धा आमची साथ अशीच राहावी. आणि खरोखर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्हाला सांगायला, माझे दोन भाऊ इथे आले, माझे काका आले गिरीश अण्णा, माझ्या काकी आल्यात मुंबईवरून, माझ्या बहिणी आल्यात. खरोखर हे सगळे आले, कुटुंब आलं आणि ह्या कुटुंबाने अजून म्हणजे शोभा वाढवली. तर.